नमस्कार.
तुमचा परिचय द्या ना सर.
मोतीराम सोमा बोळे, राहणार जळगाव.
Proper Jalgaon.
Proper Jalgaon.
Okay. इथं आपल्या गोठ्यामध्ये आलेलो आहे. किती गाई आहे सगळ्या?
सगळ्या आमच्या याच्यात जवळपास 14-15 गाई आहे.
14-15 गाई आहे.
हो.
त्यासाठी तुम्ही मिल्क चार्जरचा वापर केलेला आहे.
हो.
तर काय अनुभव काय आहे तो?
मिल्क चार्जरमुळे ढोर पाणी पितं, चारा चांगला खातं, त्याची शारीरिक परिस्थिती चांगली असते.
बरं. हां. अच्छा. मग तुमचा मिल्क चार्जरचा वापर किती जनावरांना चालू आहे?
साधारणतः 1, 2, 3, 4, 5, 6 जनावरांना चालू आहे.
6 जनावरांना चालू आहे. बरं, मिल्क चार्जरचा कधीपासून वापर करता तुम्ही?
जवळपास 8-9 महिने झाले.
8-9 महिने झाले.
हो.
वेगळे पण काय वाटलं तुम्हाला समजा त्या पूर्वी तुम्ही समजा मिल्क चार्जर वापरत होतो तेव्हाचा आणि आताच्या परिस्थितीमध्ये?
ढोर मनामोकळेपणाने चारा खातं, पाणी पितं.
बरं. हां. तब्येतीवरती काही परिणाम?
तब्येतीवरती परिणाम म्हणजे तब्येतही चांगली राहते.
तब्येत चांगली राहते.
हो. पण दुधाची क्वांटिटी टिकण्यात प्रकार जाणवला आहे.
तुम्ही दुधाची क्वांटिटी टिकून राहिली.
हो.
अच्छा.
हिवाळ्यात कमी नाही झाली बुवा.
आणि दरवर्षी काय होतं?
मग हिवाळ्यामध्ये कमी होय,
हिवाळा आला की कमी जाते ना.
हम्म.
उन्हाळ्यात कमी होय, याच्यानं तसं नाही, स्थिरावली.
हम्म. स्थिरावली आहे.
जे पाहिजे ओरिजिनल आहे द्यायचं तेवढी स्थिरावली.
हां हां.
त्याच्या लेवल कमी बी होत नाही, जास्तही जात नाही.
अच्छा. आणि समजा जनावरांचं शेण वगैरे कसं आहे?
चमकीचं
चमकलं. पूर्वी कसं यायचं?
पूर्वी थोडंसं गढूळ यायचं.
पातळ यायचं.
हां.
अजून काय वेगळे पण जाणवलं?
आता याच्या व्यतिरिक्त तर फक्त ढोरं निर्मय आहे आमचे.
हं, हं.
चारा खाता, पाणी पिता व्यवस्थित,
निरोगी राहतात.
हां.
आणि त्यांच्या ह्या वेताच्या काळामध्ये त्यांना त्रास होत नाही.
वेताच्या काळामध्ये त्रास होत नाही. आणि समजा गोठ्यावरती डॉक्टर वगैरे त्यांचं तसं काही डॉक्टरांचं काही चक्कर वगैरे?
नाही, डॉक्टर वगैरे तर
आमचे खाजगी डॉक्टर येतात ना, आमचे ठरलेले फॅमिली डॉक्टर प्रमाणे डॉक्टर आहे, ते येतात,
हां हां. मग त्यांचं काही
ते सहज येतात असे हॉबी.
सहज येतात ते. आम्हाला असं असं म्हणजे या वर्षात याचं कामच पडलं नाही लंपी गेल्यापासून.
म्हणजे त्यांच्या दवाखान्याची काही गरज? लंपी गेल्यापासून काही गरजच पडली नाही.
नाही. आता आम्ही गुरं पाळतोय म्हणजे आमचं शोक म्हणून पाळतोय,
अच्छा.
हा शौक आहे भाऊ.
त्याच्याकरता काहीच नाही.
हां.
म्हणजे आईच्या पासून कमाईचं 1 रुपयाचं साधन नाही. दूध बी ना आता खाल्लं बारक्या बारे
लॉस आहे उलट आमचा.
<laughs>
बरणी टाकी पडली तरी.
आता माझी गाय आहे तिथे पांढरी, तुम्ही पाहिली ना रस्त्याने बसलेली आहे.
अच्छा. हां हां, येताना बघितले. हां.
निव्वळ मी आता तिथे एकटी करता इथे येतो, मला काहीच काम नाही. दिवसभर तिचा चारा पाणी, संध्याकाळी दूध काढलं चाललं. तिचं दूध आहे अर्धा लिटर फक्त.
अच्छा. अच्छा.
तेवढ्याकरता मी 35 रुपयाचं पेट्रोल पैसे नेतोय.
<laughs>
<clears throat> म्हणजे तिचा चारा, पेट्रोल, त्याच्यानंतर सगळ्या ह्या गोष्टी, दान,
म्हणजे तुम्हाला एकंदरीत मिल्क चार्जर वापरून अनुभव आलेला आहे.
हो, मी चार्जर चालतो आहे.
अनुभव म्हणजे चांगला त्याचा बी ते एकदम जोरात आहे, त्याचा काही ताण नाही.
अच्छा.
कारण हे जे गाय ना, हे गाय ना आपली, हिच्यावर मी 6 ते 7 हजार रुपये खर्च करीत आणि आले नाही.
हा. बर.
मिल्क चार्जरच्या दोन तीन पुड्या काढल्या आणि तिच्या काही राहिलं ते गावड्या.
अच्छा. परिसरातील आजूबाजूच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता मिल्क चार्जरच्या माध्यमातून?
प्रोडक्टिव्हिटी चांगली येते.
बरोबर आहे का नाही?
हो, गॅरंटेड आहे.
ओके. वापरून बघायला पाहिजे.
प्रोडक्शन गॅरंटेड आहे.
एका गाईला वापरून बघायला पाहिजे.
हो.
बरोबर की नाही?
हो, वापरणारे भरपूर आता आमच्या परिसरात जिथे गरिबी दारिबी आहे,
चालेल.
आणले का ते बादले?
शेणफळ बहुतेक वापरताय.
आले पाहिजे.
ठीक आहे, चालेल सर. ठीक आहे, धन्यवाद.